एकदाच एक रकमी 6 लाख रुपये गुंतवणूक करून दर वर्षाला 60,000 रुपये. LICची जीवन उत्सव योजना सध्या खूप चर्चेत आहे. एकदाच गुंतवणूक करून आयुष्यभर दरवर्षी उत्पन्न मिळतं असा दावा केला जातो. पण खरंच 6 लाख रुपये गुंतवणुकीवर दरवर्षी 60,000 रुपये मिळतात का? आज आपण या योजनेचं खरं गणित आणि पूर्ण माहिती समजून घेणार आहोत. LICची जीवन उत्सव ही नॉन लिंक्ड, नॉन पार्टिसिपेटिंग संपूर्ण जीवन विमा योजना आहे. यात बचत अधिक विमा कव्हर दोन्ही मिळतात. मृत्यू झाल्यास कुटुंबाला आर्थिक संरक्षण मिळतं आणि जिवंत असताना नियमित उत्पन्न मिळू शकतं. म्हणजे ही फक्त गुंतवणूक नाही, विमा अधिक नियमित उत्पन्न अशी योजना आहे. पॉलिसीच्या अटी पूर्ण झाल्यावर बेसिक सम ॲश्युअर्डच्या सुमारे 10% दरवर्षी उत्पन्न मिळू शकतं. हे उत्पन्न आयुष्यभर मिळू शकतं, पण निवडलेल्या पर्यायानुसार. म्हणून 6 लाख रुपये सम ॲश्युअर्ड असेल तर अंदाजे 60,000 रुपये दरवर्षी उत्पन्न असू शकतं. पण हे उत्पन्न वय, टर्म आणि प्लॅनच्या प्रकारावर अवलंबून असू शकतं, त्यामुळे ते बदलूही शकतं. नवीन सिंगल प्रीमियम व्हर्जनमध्ये एकदाच गुंतवणूक, आजीवन उत्पन्न अधिक विमा संरक्षण, किमान सम ॲश्युअर्ड 5 लाख रुपयांपासून सुरू. पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यास सम ॲश्युअर्ड अधिक जमा झालेले गॅरंटीड ॲडिशन्स ही रक्कम नॉमिनीला मिळते. उदाहरण म्हणून 9 लाख रुपये मिळू शकतात, पण हे फिक्स नसतं. रुपये 6 लाख भरले तर 60,000 रुपये फिक्स नाही. प्रत्येक व्यक्तीला समान रक्कम मिळत नाही. वय, टर्म, सम ॲश्युअर्ड यावर रक्कम ठरत असते. ही फिक्स डिपॉझिट किंवा पेन्शन स्कीम नाही, इन्शुरन्स प्लॅन आहे. या स्कीमचा फायदा म्हणजे आयुष्यभर उत्पन्न, विमा कव्हर, मार्केट रिस्क नाही आणि guaranteed ॲडिशन्स. Returns FD किंवा म्युच्युअल फंड्सपेक्षा कमी असू शकतात. लिक्विडिटीसुद्धा कमी आहे. सर्वांसाठी योग्यच असेल असं नाही. सोपं वाटावं, व्यवस्थित समजावं म्हणून LIC Jeevan Utsav यांचं कंपॅरिझन मी fix deposit, senior citizen saving scheme आणि पेन्शन यामध्ये केलं आहे. जिथे LIC Jeevan Utsav ही इन्शुरन्स प्लस इन्कमचा प्लॅन आहे किंवा योजना आहे, तिथे बँकेमध्ये केलेली FD ही प्युअर इन्व्हेस्टमेंट असते. जर तुम्ही सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक केली तर ती गव्हर्नमेंटची सेव्हिंग स्कीम आहे आणि पेन्शन प्लॅन हा रिटायरमेंट इन्कमचा प्लॅन असतो. रिस्क फॅक्टर विचारात घेतला तर LIC Jeevan Utsav यामध्ये रिस्क कमी आहे. बँक FDमध्ये सुद्धा कमी असते. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये अतिशय कमी रिस्क आहे, पण पेन्शन प्लॅन हा योजनेनुसार असतो.
रिटर्नचा विचार केला तर LIC जीवन उत्सवमध्ये 5 ते 7% अंदाजे returns मिळतात. बँक FDवर 6 ते 7.5%, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमचा व्याजदर हा 8.2% आहे वार्षिक आणि पेन्शन स्कीम ही 5 ते 8%पर्यंत असू शकते. मित्रांनो, जर तुम्हाला सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ नक्की बघा. टॅक्सेशनचा विचार केला तर LIC Jeevan Utsav यामध्ये पॉलिसी टर्म्स अनुसार तुम्हाला टॅक्स benefits मिळतात. बँक FDवर मिळणारं उत्पन्न किंवा व्याज हे टॅक्सेबल असतं. तसंच सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममधून जे काही व्याज मिळतं त्यावर सुद्धा TDS आकारला जाऊ शकतो. थोडक्यात LIC योजना ही FD किंवा सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमसारखी प्युअर इन्व्हेस्टमेंट नाही, ती इन्शुरन्स प्लस इन्कम मिक्स आहे. जर तुम्हाला सुरक्षित आणि नियमित उत्पन्नासोबत विमासुद्धा हवा असेल तर LIC Jeevan Utsav विचार करण्यासारखी योजना आहे. पण गुंतवणूक करण्यापूर्वी एजंटकडून किंवा LICच्या ऑफिसमधून संपूर्ण गणित समजून घ्या, कारण आर्थिक निर्णय नेहमी माहिती घेऊनच घ्यावे.